Welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण बिना पाकाचे रवा लाडूची रेसिपी करणार आहोत अशा प्रकारे. चला तर बघूया काय काय साहित्य लागतं ते. तर आज आपण दिवाळीचाच अजून एक पदार्थ बघणार आहोत, दिवाळीचे बिना पाकाचे लाडू. आपण पाकातले लाडूची रेसिपी दाखवलेली आहे. आता हे बिना पाकाचे लाडू आपण करून दाखवणार आहोत. अगदी तोंडात घालताच विरघळणारे पेढ्यासारखे असे, त्याला काही जास्त सामग्री लागत नाही, काही नाही. मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे, झिरो नंबरचा बारीक. हे तीनशे पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे. आपल्याला ही मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. साखर साडेतीनशे ग्रॅम घेतलेली आहे, एक वाटी, दोन वाटी रवा, एक वाटी साखर, पाऊण वाटी तूप आणि वेलची. बस एवढ्याच साहित्यामध्ये आपले लाडू होणार आहे. म्हणून अर्धा किलो रवा, तीनशे पन्नास ग्रॅम साखर, दीडशे ग्रॅम तूप एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. दोन वाटी, एक वाटी, पाऊण वाटी आणि एक चमचा वेलची पावडर. तर चला तर आता आपण करूया सुरुवात लाडू करायला. आपण सर्वप्रथम साखर मिक्सरला बारीक करून घेऊया. आपण सर्व मेजरमेंट ह्या वाटीने घेतलेले आहे. ही वाटी अर्धा किलो रवा, दोन वाटी, एक वाटी जाड साखर दीडशे साडेतीनशे ग्रॅम आणि दीडशे ग्रॅम तूप. या वाटीने आपण सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण साखर बारीक करून घेऊया मिक्सरला, मग आपण रवा भाजायला घेऊया. सर्वप्रथम आपल्याला दोन चमचे तूप घालायचं आहे. आपण दोन दोन चमचे तूप घालूनच रवा अगदी छान भाजून घेणार आहोत. एकदम घालायचं नाही आपल्याला तूप. झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे आपण. आता हा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. कलर जास्त बदलायचा नाही, पण तो छान खमंग भाजला पाहिजे. असा आपण सतत एकसारखं हलवत अगदी खमंग भाजून घ्यायचा एकसारखा. तुम्ही बघू शकता आपल्याला खूप खूप पण असा कडकडीत करायचा नाहीये, लो फ्लेमवरच करून घ्यायचे आपल्याला, करपून द्यायचा नाही. रवा करपला तर आपले लाडूची टेस्ट बदलणार, तो करकरीत होतो. लाडू खाताना अगदी ते करकरीत लागतात, त्यामुळे रवा करपल्यावर कडक होतो तो. त्याच्यामुळे आपल्याला अगदी लो टू मीडियमवरच अगदी खरपूस करून घ्यायचा आहे, खुसखुशीत. तो असं तुपामुळे चांगला फुलला जातो रवा आणि आपले लाडू असे खुसखुशीत होतात. जेवढा आपण छान त्याला लो टू मीडियमवर एकसारखं भाजून घेणार तेवढे आपले लाडू चांगले खुसखुशीत होणार. असं करून घेऊ घेऊया आपण. आता तुम्ही बघू शकता आपण दोन चमचे तूप घातलं होतं, पूर्ण शोषून घेतलं बघा रव्याने. आता आपण परत दोन चमचे तूप घालणार आहोत. परत छान परतून घेऊया आपण तुपात. हे असं थोडं थोडं तूप घालून जर आपण रवा चांगला भाज भाजला तर अगदी एकसारखा भाजला जातो, प्रमाण कळतं तुपाचं. आणि जर एकदमच सुरुवातीलाच घातलं तर नीट रवा भाजता पण येत नाही, पूर्ण असं तुपकट तुपकट होतो. त्याच्यामुळे हे असंच थोडं थोडं कधी थोडं थोडं तूप घालूनच रवा भाजून घ्यायचा. आपले रव्याचे पाकातले लाडू करताना सुद्धा आपण रवा भाजतो तेव्हा सुद्धा असाच भाजून घ्यायचा, थोडं थोडं तूप घालून दोन दोन तीन तीन चमचे असं तूप घालूनच एकसारखा लो टू मीडियमवर रवा भाजला की अगदी खुसखुशीत होतो. तूप पूर्ण शोषून घेतो रवा, हलका होतो आणि चांगला. आणि तूप कमी झालं की मग कसं करकरीत होतो, तूप जास्त झालं तर खूप लाडू असे तुपकट तुपकट लागतात. त्याच्यामुळे अगदी प्रमाणबद्ध करायचं असेल तर हीच ट्रिक बरोबर आहे. दोन दोन चमचे घालून एकसारखं सतत हलवत असा खमंग एकसारखा भाजून घ्यायचा.
अगदी साधी सोपी रेसिपी आहे. मी सगळ्या माझ्या साध्या सोप्याच रेसिपी आहेत, मी सोप्या ह्याच्यात करून दाखवलेले आहे, पण टेस्ट अगदी उत्तम. असे दिवाळीचे पदार्थ मी करून दाखवलेले आहे, तुम्ही बघू शकता Sangita's Kitchen Vibesमध्ये वाईब्समध्ये. करंज्या दाखवल्या दोन प्रकारच्या, साधी करंजी, लेअरची, साट्याची, भाजणी, चकलीची भाजणी, चकली, त्याच भाजणीपासून चकली करून दाखवलेली आहे, शंकरपाळ्या करून दाखवलेले आहे. अनारस्याचं पीठ करण्यापासून ते अनारसे डब्यात ठेवण्यापर्यंत पूर्ण दाखवलेलं आहे मी. बेसन लाडू, रवा लाडू पाकातले ते सुद्धा दाखवलेत मी. आता मी इथे बिना पाकाचे अगदी साध्या सोप्या पद्धतीने लाडू दाखवत आहे करून. तुम्ही जर पाहत असाल माझी रेसिपी तर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा Sangita's Kitchen Vibesला. आतापर्यंत तुमच्या सहकार्यामुळेच मी हा टप्पा गाठू शकले. पाचशे सबस्क्रायबर माझे झालेले आहेत, अजून पाचशे सबस्क्रायबर माझे राहिलेले आहेत. तर ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी पटापट सबस्क्राईब करा आणि माझे पाचशे सबस्क्रायबर पटापट होऊ द्या. असेच जसे हे पाचशे झाले तसे पुढचेही पाचशे होऊ द्या, असे मी तुम्हाला सर्वांना विनंती करते. आता आपण परत दोन चमचे घालणार आहोत तूप. परत छान करून घेऊया, एकसारखं भाजून घेऊया. तुम्ही बघ बघू शकता आता आपला कसा रवा झालाय. लो टू मीडियमवरच करतोय आपण. आपल्याला टोटल किती मिनिटं लागतात ते अर्धा किलो रवा भाजायला आपण बघू. साधारण अठरा ते वीस मिनिटांमध्ये चांगला भाजून होतो. नेहमीच्या अनुभवावरून सांगते, कारण मी प्रत्येक वेळेस करते हे असे लाडू.
तुम्ही सुद्धा करा, तुम्हालाही आवडतील असे झटकीपट होतात. आपल्याला फक्त रवा भाजायलाच वेळ लागतो, बाकी काही वेळ नाही लागत जास्त. रवा लाडू पाकातले बिना पाकातले रव्यावर सर्व अवलंबून आहे. कसा आपण रवा भाजतो त्याच्यावर लाडू आपले कसे होतात. रवा छान खरपूस आपण छान खुसखुशीत भाजून घेतला लो टू मीडियमवर, आपले लाडू उत्तम होणार, अप्रतिम. त्यामुळे वेळ लागला तरी चालेल, पण असं एकसारखा इथे थांबूनच एकसारखंच करून घ्यायचंय आपल्याला. बघू शकता तुम्ही. आता आपण उरलेलं तूपही घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सर्व तूप आपण घालून घेतलं. रवा कच्चा ठेवायचा नाही. रवा कच्चा ठेवला तर लाडू करकरीत चांगले लागणार नाही, कच्चट ला लाडू लागणार, त्या लाडवाला टेस्टच नसणार. त्यामुळे असा खरपूसच थोडं थोडं तूप घालूनच आपल्याला चांगला रवा परतून परतून घ्यायचा आहे तुपामध्ये एकसारखा. बघू शकता तुम्ही आता कसा झालाय आपला. आता तूप सोडायला लागलाय रवा, बघा तुम्ही. आता बघा तूप सोडायला लागलाय रवा, रिलीज करतोय. आता आपला रवा छान झालेला आहे. आपल्याला अठरा ते वीस मिनिटं भाजायला लागलेले आहेत. आता आपण यामध्ये पिठी साखर घालणार आहोत. गॅस बंद करून टाकायचा. दोन मिनिटं असंच हलवायचं, नाहीतर मग खालचा रवा काय होणार, करप करपणार असंच ठेवल्यामुळे. मग गॅस बंद केलं तरी दोन मिनिटं असंच हलवायचं मिश्रण रवा.
आणि आता ह्यामध्ये आपण गरम असतानाच पिठी साखर घालायची आहे आणि जाडच घ्यायची साखर आणि तीच मिक्सरला लावायची. बघू शकता तुम्ही, आता पूर्ण एकत्र करायचं रवा आणि साखर. सर्व व्यवस्थित एकत्र केलं की आपल्याला झाकून ठेवायचं आहे हे अगदी दहा ते पंधरा मिनिटं. म्हणजे काय होणार, झाकून ठेवल्यामुळे रवा आणि तूप गरम असल्यामुळे काय होणार, पिठी साखर त्यात आपण घातलेले आहे तर गरमीमुळे वाफ तयार होणार आणि ओलसर होणार. बघू शकता, असं चांगलं प्रेस करायचं. बघू शकता तुम्ही, खूप असं दाबायचं असं, तरच तो चांगला होणार. आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया, दहा ते पंधरा मिनिटं असंच ठेवायचं. चला तर आता पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया कसं झालं आपला रवा मिश्रण, रवा आणि पिठी साखरेचं मिश्रण बघू शकता तुम्ही. आता ह्यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत, एक चमचा. मिक्स करून घेऊ. आणि आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरमध्ये पल्स मोडवर एकदा दोनदा फिरून घ्यायचं आहे, कारण हे असे आपल्याला ल-, लाडू आपण असे बांधू शकतो, पण ते ना खूप त्याला दाब देऊन बांधावं लागणार, त्याच्यामुळे आपल्याला अगदी पेढ्यासारखे करायचे आहेत, अगदी तोंडात घालताच विरघळणार असे. तर आपल्याला हे मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पल्स मोडवर एकदा दोनदा फिरून घ्यायचंय. असं जास्त जास्त नाही घ्यायचं, थोडं थोडंच घेऊन करायचंय. असं करून घेऊया आपण. आता आपण सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपले लाडू बघूया आपल्याला वळता येतात का, कसं झाले बघा, असं झालंय, बघू शकता. लाडू वळता येतात का बघू. आणि हे आपण आहे ना असं दाबून ठेवायचं, म्हणजे गरम आपण मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे ते गरम झालं मिश्रण परत, तर ते पूर्ण लाडू वळेपर्यंत गार होणार. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचंय, असं थोडं थोडं साईडनी काढत काढतच लाडू करून घ्यायचे, म्हणजे हे मिश्रण गरमच राहील. आता तुम्हाला किती छोटे किती मोठे करायचे त्यानुसार तुम्ही करू शकता. हे बघा, मी असेच करणार आहे. बघू शकता तुम्ही कसे झालेत लाडू आपले बिना पाकातले. असे सर्व करून घेऊया आपण. मी ह्याला बेदाणे वगैरे काहीच लावणार नाही, मला प्लेनच लाडू आवडतो हा. अगदी अगदी सोपी मेथड आहे. तुम्हाला साखर अजून थोडं गोड हवं असेल तर तुम्ही अर्धा किलोला पाचशे पाचशे ग्रॅमला चारशे ग्रॅम साखर घालू शकता. मी थोडी कमी घातली आहे, पण प्रमाण अगदी अर्धा किलो पाचशे ग्रॅम असेल तर चारशे ग्रॅम सहसा साखर घालतातच आहे बघा. असे आपण सर्व लाडू करून घेऊया. अगदी इझी ब बनतात.
आता मी असे बिना पाकाचे लाडू करून दाखवलेले आहे, तुम्ही बघू शकता. जवळून मी दाखवते तुम्हाला. अगदी परफेक्ट झालेला आहे आपला लाडू, बिना पाकाचे, अगदी प्रमाण बरोबर आहे. साखर तुम्ही अर्धा किलोला चारशे ग्रॅम साखर तुम्ही वापरू शकता, कारण मी साडेतीनशे ग्रॅम दाखवली तर थोडीशी मला कमी पडल्यासारखी वाटली. मी थोडेसे खाऊन बघितले तर चारशे ग्रॅम साखर अगदी परफेक्ट आहे अर्धा किलोला. जर तुम्ही कमी खात असाल तर तुम्ही कमी टाकू शकता. अशा प्रकारे मी करून दाखवलेले आहे. पेढ्यासारखे अगदी तोंडात घालताच विरघळणारे अप्रतिम लाडू झालेले आहेत.
अशा प्रकारे.
प्रकारे मी छान तुम्हाला लाडू करून दाखवलेले आहेत बिना पाकाचे. तुम्ही सुद्धा असे बघून करू शकता. तुम्हाला आवडली असेल माझी रेसिपी तर, आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस माझ्या रेसिपीचं नोटिफिकेशन येणार. मी अशा सोप्या साध्या पद्धतीने झटपट पण टेस्टी अशा रेसिपी दाखवते. तर तुम्हाला आवडल्या का माझ्या रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, छान छान शेअर करा. Thank you.